आम्हाला नियमितपणे हप्ते द्या, कुणी कोणतेही अवैध धंदे आणि दलाली करा, असे धोरण काही अधिकाऱ्यांचं कोपरगाव शहरामध्ये आहे. तक्रारच नाही, पुरावा नाही हे कारण दाखवून गुंडांशी साटेलोटे करून शहराला वेठीला धरू नका. आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याचं स्वप्न बघितलेलं आहे. पण दुर्दैवानं कोपरगाव शहर व तालुक्यातील परिस्थिती बघितली तर सर्व शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य जनतेची लूट सुरू आहे. कुणीही या विरोधामध्ये बोलायला तयार नाही आहे. काही अधिकारी मंडळींनी कोपरगाव शहरामध्ये काही दलाल पोचलेले आहेत. शहरातील राजकीय संघर्षाचा फायदा घेऊन काही जणांना जवळ घ्यायचं, त्यांनाच खबरे म्हणून वापरायचं व शहरामध्ये मनमानी करायची, अशा पद्धतीचं काम काही अधिकारी करतायत. तहसील कचेरीला दलालांचा वेढा पडलेला आहे. रजिस्ट्रार ऑफिसची तीच परिस्थिती आहे. खेड्यापाड्यातून येणारे सर्वसामान्य शेतकरी, कार्यकर्ते, जनता, नागरिक साध्या साध्या कामासाठी हात ओले केल्याशिवाय तहसील कचेरीमध्ये कुठलंही काम होत नाही, ही दुर्दैवी वस्तुस्थिती आहे. रेशन कार्डवरचं नाव बदलायचं किंवा नवीन रेशन कार्ड काढायचं, उदाहरण देतो मी, यासाठी सुद्धा दलाल बसलेले आहेत. मग कोपरगावचे तहसीलदार काय करतात? तुमचं आडनाव तर भोसले, तुम्ही तालुक्याचे दंडाधिकारी आहात. सर्वसामान्य नागरिकांची फरफट झाल्यामुळं त्यांची नाराजी राज्य आणि केंद्र शासनाविरुद्ध वाढू शकते. तुमच्यामुळं शासनही बदनाम होत आहे. ही सर्वच शासकीय कार्यालयांची परिस्थिती आहे. ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन, तिथे तेच परिस्थिती, तिथे दलाल.
सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय चालू आहेत. त्या अवैध धंदे करणाऱ्यांपेक्षाही अवैध धंदे करणाऱ्यांकडून हप्ते घेऊन नेतेगिरी करणारे जे कोणी आहेत त्यांच्यामुळं कोपरगाव शहरामध्ये वातावरण अतिशय घातक झालेलं आहे. सर्वसामान्य नागरिक, महिला, छोटे मोठे व्यापारी हे जीव मुठीत धरून वागतात. कारण स्वतःला राजकीय कार्यकर्ते म्हणणारे काही समाजसेवक व काही भ्रष्ट अधिकारी यांनी कोपरगाव शहरामध्ये अंग अक्षरशः नंगानाच घातलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये एका हॉटेलमध्ये चाकू भोसकण्याचा प्रकार झाला. आरोपी मोकाट, पण जखमी गंभीर अवस्थेमध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट. त्यानंतर कोपरगाव शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये एकाने विष प्राशन केलं. पोलिसांसमोर त्याला फौजदारसुद्धा साक्षी आहे आणि पोलीस स्टेशननी मला जर चॅलेंज केलं तर जो संबंधित जो पीडित आहे तो त्यावेळेस काय ओरडत होता हे सुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो, पुरावे देऊ शकतो. या गुन्हेगारांना पाठीशी घालणारे कोण आहेत? मोजके अधिकारी कार्यक्षम, बहुतांश सगळे पैसे गोळा करायला आणि लूट करायला बसलेले अधिकारी. कोपरगाव शहरातील महिला, नागरिक, मुलं रस्त्याने चालणं अवघड आहे. काय करतात अधिकारी? केवळ नेत्यांच्या पुढं पुढं करायचं, मंत्री आले तर मागे पुढे पळायचं. या कोपरगाव शहरामध्ये कोपरगावच्या नागरिकांनी यापूर्वी होऊन गेलेले माजी पोलीस इन्स्पेक्टर गोविंदराव पवार, कार्यक्षम अधिकारी स्वर्गीय वाय डी पाटील, श्री मानगावकर साहेब यांच्या कार्यक्षमतेमुळे कोपरगाव शहरामधले सर्वसामान्य जनतेला एक दिलासा होता. आमच्या आईबाईंनी सुरक्षित आहेत ना, बस एवढंच जनतेची अपेक्षा आहे. पण आज काय परिस्थिती आहे? संपूर्ण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये गुंडगिरी आणि गुन्हेगारी वाढलेली आहे.
आणि कोपरगाव शहरातील काही लोक हाताशी धरल्यामुळं आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही या गैरसमजामध्ये काही अधिकारी आहेत. या सगळ्या अधिकाऱ्यांशी माझे वैयक्तिक संबंध चांगले आहेत. वैयक्तिक संबंधापेक्षा कोपरगाव शहरातील सामाजिक स्वास्थ्य, सामाजिक वातावरण हे योग्य राहिलं पाहिजे, नागरिकांना आधार मिळाला पाहिजे, यासाठी मला या गोष्टी आपल्यासमोर बोलावं लागत आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका बांधकाम परवानगी ही हजारो रुपये दिल्याशिवाय, हात ओले केल्याशिवाय कोपरगाव नगरपालिकेतून बांधकामाची परवानगी मिळत नाही. हे दुर्दैव आहे. मी नगराध्यक्ष असताना कुठल्याही प्रकरणामध्ये, एकाही प्रकरणामध्ये, कुठल्याही विभागाच्या कुठल्याही नागरिकाला एकही रुपया द्यावा लागत नव्हता. आज काय चालू आहे? निवडणुका जवळ आल्यामुळे राजकीय मंडळी या विरोधात बोलायचे टाळतात. दोन नंबर धंदे करणारे बदनाम आहेत, पण त्या दोन नंबर धंद्यांकडून हप्ते घेऊन पोट भरणारे, नेतेगिरी करणारे जे कोणी असतील ते या कोपरगाव शहरामधल्या नामर्द अधिकाऱ्यामुळे माजलेले आहेत. मी स्पष्टपणे बोलतो, त्यांना राग येईल आणि राग येण्यासाठीच मी बोलतोय. तर मी तर कुठल्याही मंत्र्यांना सांगून यांची केव्हाही कुठेही बदली करू शकतो, पण अधिकाऱ्यांची बदली करणं हे सोल्युशन नाही आहे. जे अधिकारी आहेत त्यांनीच कोपरगाव शहरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळेल असं काम केलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. राजकीय हस्तक्षेप कसा झुगारायचा आणि राजकीय हस्तक्षेप झुगारून चांगल्या पद्धतीने कसं काम करायचं ही कुशलता अधिकाऱ्यांनी दाखवली पाहिजे. अरे आपल्याला समोरून सगळेच नमस्कार करतात, याचा अर्थ आपलं सगळं योग्य चालले समजू नका. कोणाच्या काय काय किती किती आर्थिक भानगडी आहेत ही सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे का फक्त अँटी करप्शन आणल्यावरच काहीतरी बदल होईल? आम्हाला कृपया पातळी सोडायला लावू नका. कोपरगावचे नागरिक सुज्ञ आहेत, शांत आहेत, पण कोपरगावचे सर्वसामान्य जनता भडकल्यानंतर काय होतं की कोपरगावचा इतिहास जाणून घ्या.
कोपरगावचे दोन पूर्वीचे तहसीलदार, दोन मुख्याधिकारी, तीन पोलीस अधिकारी यांच्या बॅगा आम्ही स्वतः भरून दिलेल्या आहेत. पैशाच्या नाही, त्यांना गावाबाहेर काढलेलं आहे. तर कृपया आम्हाला पातळी सोडायला लावू नका. सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी काम करा. जे कोणी चांगलं काम करतील, काम करतायत त्यांना आमचा शंभर टक्के पाठिंबा राहील. पण जे चुकीचे आहेत, जे आपल्या कार्यप्रणालीमध्ये सुधारणा करणार नाहीत त्यांच्याबद्दल आम्हाला नाव घेऊन इथून पुढं बोलावं लागेल. काल महसूल मंत्र्यांनी कोपरगावच्या मुख्याधिकाऱ्यांचा सत्कार केला, तर एकही तक्रार मुख्याधिकाऱ्यांबद्दल गेलेली नव्हती. कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक मुख्याधिकारी होते. एक पायंडा म्हणून, प्रथा म्हणून त्यावेळेस इतरांबरोबर त्यांचाही सत्कार केलेला आहे. फार काही दिवे लावले म्हणून सत्कार केलेला नाही. एकूण सर्वसामान्य व्यक्तींना असं वाटतं आणि विशेषतः राजकीय मंडळींना असं वाटतं की याची बाजू घेतली तर त्याला राग येईल, त्याची बाजू घेतली याला राग येईल, त्यापेक्षा या विषयावर काही बोलायलाच नको. खरं तर बोललं पाहिजे. कोपरगाव शहरामध्ये भरपूर संघटना आहेत. काही चांगले सामाजिक कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने लढा देत आहेत, पण दुर्दैवानं पाहिजे तेवढी साथ त्यांना मिळत नाही आणि ती साथ मिळाली पाहिजे ही अपेक्षा आपली पूर्णपणे बरोबर आहे. सुधारणा झाली नाही तर प्रखर आंदोलन उभं करावं लागेल, याच्यामध्ये कुणीही कुठली शंका बाळगू नये. कोपरगाव शहरामध्ये भरवस्तीमध्ये गोळीबार होतो. काय करतं कोपरगावचं पोलीस स्टेशन? का गुन्हा दाखल केला नाही? गुन्हा दाखल केला असेल तर कोणाविरुद्ध कोणत्या कलमाखाली गुन्हा दाखल केला हे पत्रकारांना बोलून का सांगत नाही? ज्यांच्या ज्यांच्या घरी दुकानामध्ये व्यापाऱ्यांकडे, लहान मोठ्या व्यापाऱ्यांकडे चोऱ्या होतात, तुमच्याकडे बिलं असतील, पावत्या असतील तरच तुम्ही तक्रार द्यायला या, ही तुमची भाषा? आमच्या पोलीस स्टेशनला कमी गुन्हे गुन्हेगारी आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्यावर तुम्ही मर्दुमकी गाजवता का? देशमुख साहेबांना मी जाहीरपणे आवाहन करतो, काय झालं तुमच्या पोलीस स्टेशनला? तुमचा अधिकारी म्हणतो का की मला पैसे दिल्याशिवाय तुम्हाला काहीच करता येणार नाही, माझ्या गाडीमध्ये पैसे नेऊन ठेवा. नाव घेऊन सांगू तुम्हाला, तुम्हाला कळत नाही का तुमच्या पोलीस स्टेशनला काय चाललेलं आहे?
शहरामध्ये लहान मोठ्या चोऱ्या वाढतात तरी तुम्हाला काय वाटत नाही? पुन्हा असं पुन्हा सांगतो की याच्यामध्ये जर बदल झाला नाही तर कोपरगाव शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन, तहसीलदार, नगरपालिका ज्यांना याचे वाईट दुष्परिणाम भोगावे लागतील. गोळीबार होतो तरी तुम्हाला शरम वाटत नाही? गुन्हेगारावर तुमचं वचक का नाही? तर गुन्हेगार जामिनावर सुटल्यानंतर बाहेर म्हणतो की आत्ताच पोलीस स्टेशनमधून सुटलेलो आहे, काढ तुझ्या खिशातले पैसे. तुम्ही जर सर्वसामान्यांना आधार देऊ शकणार नसाल तर कोण तुमच्याकडे तक्रार द्यायला येईल? याच्यामध्ये बदल करा, सर्वसामान्यांना न्याय द्या. नाहीतर कोपरगावची जनता जर चिडली तर तुम्हाला कोपरगाव शहरामध्ये काम करणं अवघड होईल. धन्यवाद.